पंधरा वर्षापासून या धामचा प्रतिनिधी करतो आहे. मी भरपूर कामं केले, रोड केले, गार्डन केले, नाल्या केल्या, मेन रोड केला जुना पेडगाव रोडचा. जे राहिलेले कामं आहेत माझे ह्याच्या पुढे, ते राहिलेले कामं मला लोकांची सेवा करण्याची संधी दिली तर राहिलेले कामं मी पूर्ण कंप्लीट करत आणि लोकांना एक चांगला आपला वार्ड हे चांगला सोडून देऊ. आणि तुम्ही बी मला आमच्या उमेदवार जे चार उमेदवार उभा आहेत अ ब क ड मध्ये चारही जणांना निवडून द्या, ही तुम्हाला विनंती करतो. मतदानाला आवाहन करतो की तुम्ही आपले जागृत मतदानाने निघावा बाहेर आणि मतदानाला मतदान करा आणि गडीला मतदान करा. त्यानंतर आपले उपमंत्री उपमंत्री आपले अजित पवार साहेब यांनी आज कालच्या सभेत सांगितलेलं आहे की आपण दत्तक घेणार आहे आपला परभणी शहर, त्याच्यामुळं आपल्याला फायदा होऊन जाईल. त्याच्या ड्रेनेजचं जे काम असेल या पाणी पुरवठ्याचे काम असेल ते पूर्ण कंप्लीट होईल आणि राष्ट्रवादी शक्तिबद्ध आहे त्या बाबतीत आणि ते म्हणून ते काम होईल. जगताप आहे आपले अ मध्ये बुलबुले, ब मध्ये क मध्ये सामाले आणि ड मध्ये जामकर, हे चारही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या.